नाही, या मतदारसंघात दिंडोरीत तरी धनशक्ती विरुद्ध लोकशक्ती, जनशक्ती असं मी म्हणेल, अशा पद्धतीची लढाई आहे आणि जनशक्ती नेहमीच विजय होत असते, सत्याचाच विजय होत असतो, नीतिमत्तेचाच विजय होत असतो. आणि त्यामुळे मी अपील करेल दिंडोरीच्या सुद्धा सगळ्या सुजान जनतेला की कुठल्याही परिस्थितीत जनशक्तीचा आदर करावा, धनशक्तीला निश्चित प्रकारे लाथाडलंच पाहिजे अशा पद्धतीची अपेक्षा मी करेल विषय.
लोकसभा निवडणुकीत
आणि त्यामुळे मुक्त मनाने आणि स्वतंत्र मनाने आपण त्या ठिकाणी मतांचा अधिकार लोकांनी वापरला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे. कुठल्याही परिस्थितीत पैशाचा आमिष दाखवून दाब दबाव करून मतदान होणं हे लोकशाहीला खूप घातक आहे आणि माझी अपील राहील की असं होऊ देऊ नये. आणि मी माझ्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांना सुद्धा सांगेल की जिथेही ही घटना घडत असेल तिथे ठणकावून विरोध करा, असंही मी या निमित्ताने आवर्जून महाविकास आघाडीच्या युवा कार्यकर्ते हुकुमशाहीकडे वाटचाल यासाठी चालली की लोकांनी आता मला सांगा, कांदे घालून जर अमोल कोल्हे, सुप्रियाताई, विरोधी पक्षातले लोक कांद्याला भाव मिळत नाही, कांदा पिकवणारा शेतकरी हा उद्ध्वस्त व्हायला लागला, हे बघितल्यानंतर एक प्रातिनिधिक स्वरूपाने लोकप्रतिनिधींनी कांद्याच्या माळा घालून लोक पार्लमेंटमध्ये आल्या तरी त्यांना काढून टाकण्यात आलं, त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं.
3-4 दिवसापूर्वी.
जे खऱ्या अर्थाने महासंसद रत्न आहेत त्यांना सगळ्याच संसदेचे नियम पाठ असताना सुद्धा मुद्दाम अशा पद्धतीनं घटना करणं, मला वाटतं की ही पण हुकुमशाहीचंच लक्षण आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून मला सांगायचं की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, अशा पद्धतीनं आपण जर तोंड दाबायचं काम लोकशाहीमध्ये करणार असाल तर हे लोकशाहीच्या विरोधात. लोकशाहीकडे वाटचाल यासाठी चालली की लोकांनी आता मला सांगा, कांदे घालून जर अमोल कोल्हे, सुप्रियाताई, विरोधी पक्षातले लोक कांद्याला भाव मिळत नाही, कांदा पिकवणारा शेतकरी हा उद्ध्वस्त व्हायला लागला, हे बघितल्यानंतर एक प्रातिनिधिक स्वरूपाने लोकप्रतिनिधींनी कांद्याच्या माळा घालून लोक पार्लमेंटमध्ये आल्या तरी त्यांना काढून टाकण्यात आलं, त्या ठिकाणी सस्पेंड करण्यात आलं. जे खऱ्या अर्थाने महासंसद रत्न आहेत त्यांना सगळ्याच संसदेचे नियम पाठ असताना सुद्धा मुद्दाम अशा पद्धतीनं घटना करणं, मला वाटतं की ही पण हुकुमशाहीचंच लक्षण आहे. आणि त्याच दृष्टिकोनातून मला सांगायचं की बोलण्याचं स्वातंत्र्य असतं, अशा पद्धतीनं आपण जर तोंड दाबायचं काम लोकशाहीमध्ये करणार असाल तर हे लोकशाहीच्या विरोधात.